गान का आधार सामवेद है। यजुर्वेद से अभिनय और अथर्ववेद से रस लिया गया है। चारों वेद के अंगों को लेकर नाट्यशास्त्र की उत्पत्ति की है।
पुढे.
नाटक में ये जो पाठ सुन रहे हैं आप, ब्रह्मा जी ने इस ऋग्वेद से लिया है। इस सुंदर गान का आधार सामवेद है। यजुर्वेद से अभिनय और अथर्ववेद से रस लिया गया है। चारों वेदों को अंगों को लेकर नाट्यशास्त्र की उत्पत्ति की है।
उत्पत्ती की है.
उत्पत्ति की है.
हा, हे नीट वाचशील तिथे पण.
हो.
ऋषी काय आहे आता? चिकम, आहार्य आणि सात्विकम. म्हणजे आता तुम्हाला बोलायला इझी जाईल ते. का? कारण तुम्हाला त्या शब्दांचा अर्थ नाही कळायला असेल तर विचारू शकता. बरोबर आहे. आता आपण याची मांड आणि एंडचं पण एक गाणं आहे. जे सगळं नाटक संपलं तर एक एंडला गाणं आहे, उदार चरित्रणम वंदे मातरम, वंदे मातरम. उदार चरित्रणम म्हणजे काय? तुमच्या चरित्रात उदारता पाहिजे असं ते म्हणतात. हे सगळं थोडा काय असते, संस्कृत श्लोक टाईप आहे. सर्वे भवन्तु सुखिनम म्हणजे मतलब सभी लोग सुखी रहने चाहिए. वंदे मातरम, वंदे मातरम. विश्वबंधुता भावनम, म्हणजे या विश्वासाठी मला माझ्या मनामध्ये भावना हवी आहे, है ना? वंदे मातरम, विश्वबंधुता भावनम, वंदे मातरम. आणि हे बघून आपण बोलू शकतो, काय प्रॉब्लेम नाही. आम्ही तुला पण बोलू लागेल स्किटमध्ये. वसुदेव कुटुंबकम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. आणि मग आपण धन्यवाद करायचा. का करायचा होता मी शोभेल का शिवाजी? मला कसं करा, हा देश, हा देश माझा आहे, असा शिवाजी असेल तर? मी झाशीची, मैं अपने झाशी नहीं दूंगी असं म्हटलं तर ती राहील का? राणी लक्ष्मीबाई होईल का? तिला काय म्हणा, ये झाशी मैं नहीं दूंगी, हेच म्हणावं लागेल ना. तर हे असतं सात्विक. जे कॅरेक्टर आपण करतो आहे त्याला त्या कॅरेक्टर प्रमाणे दाखवणे हे गरजेचं असतं. आता कंगनाचा मूवी आला होता कुठला, इमर्जन्सी. तिने हुबेहूब इंदिरा गांधीचं कॅरेक्टर तसंच जे प्ले केलं त्याला सात्विकता म्हणतात, की जशाच तसे प्ले करणे, तो कॅरेक्टर जसा आहे तसा प्ले करणे. जर औरंगजेबाला असं काहीतरी दाखवला तर होईल का नाही? औरंगजेब कसा होता? राजा होता भाई, अख्खा हिंदुस्थान त्याने काबीज करण्याचा प्रयत्न केला होता. त्याचे ॲटिट्यूड काय असेल, है ना? सो प्रत्येक कॅरेक्टरला शोभेल. जसं तुम्ही आता छावा बघाल तर प्रत्येक कॅरेक्टर शोभेल असं तुम्ही पाहाल, बरोबर आहे? तर सात्विक अभिनय म्हणजे त्याच्यात प्युरिटी किंवा त्या अभिनयाला शोभेल अशी तुम्ही ऍक्टिंग करा. नाहीतर सांगितलं ना, झाशी राणी अशी बोलणार नाही, मैं मेरी झाशी नहीं दूंगी, हेच म्हणेल ना ती. तर मैं मेरी झाशी नहीं दूंगी असं काहीतरी म्हणेल का? नाही ना. ती अशीच म्हणेल, मैं मेरी झाशी, असंच करावं लागेल का नाही? तर त्याला म्हणतात.